प्लीज घे. ए यार, घे ना यार, कमॉन यार.
घे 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 नाव यार, घे.
नाही नाही, प्लीज घे यार, घे घे लगेच.
नाही तू नावच घे आता. पण त्यापेक्षा तू नावच घे नाव.
आणि नावासहित घे. हा, नावासहित घे.
नाही, नावाच
तू नाव घ्यायला लावलंयस ना
ए! तो बीच में हम टी पी बीप करून टाका, राडे नको व्हायला म्हणून बीप करू.
लावा. तिथे म्यूट करा तेवढा स्पेसिफिक तेवढा तो शब्द आहे.
घे ना प्लीज, घे
नाही नाही, आता नाव तू घेच.
आम्ही अं,
प्लीज घे. हा घे
नाव घ्या, नाव घ्या, घ्या.
<laughs>
घे घे घे.
घे.
चला आता एवढा आग्रह करताय तर घेते.
हम्म.
अं, विचार केल्याचं नाटक पण करते हा.
अच्छा, म्हणजे एकाच पट्टीतले आहेत.
<laughs>
<laughs> हा, अं, सारवलेल्या परसात सजवून ठेवलेत वाळवण.
वा
हा, सारवलेल्या परसात सजवून ठेवले वाळवण. कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं सई देवाचं केळवण.
वा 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 वा, एकच नंबर.
हा, क्या बात है, क्या बात है.
जर पोहे वगैरे खाताना किंवा काय खाताना शेंगदाणा एखादा खौट लागला माझी, मी डायरेक्ट ताट ठेवून देते.
आई शपथ, हा
मला नाही जेवायचं. मला इतकं असं होतं की मला
नाही, मला मुळात पोह्यात शेंगदाणे आवडतच नाही.
मला आवडतात यार पोहे, शेंगदाण्याशिवाय
मला पण नाही आवडत.
नाही, काय संबंध?
होऊ शकत नाही.
मटर टाका एक वेळ,
ए मटर काय मटर,
हा
मटर ठीक आहे. मटर सिक्स सेव्हन्थ मध्ये असताना मी दाल तडका वगैरे बनवायचो, चहा करायचो स्वतः एकटा एकटा कट करून.
चल तिकडे. जी कोणी येणारी असेल तिची मज्जा आणि की ती सुखी असणार.
हा ना, आणि अनिकेत नंतर ती सुखी असेल.
एक्झॅक्टली.
हा
आमचं जर आता काय जमलंय, तुझं जमव, येतो आम्ही.
हा, तुझं जमव आम्हाला जमल्यावर मग मला सांग, आम्ही दोघेही छान.
दुखऱ्या नसेवर त्यांनी
तू नॉन व्हेज व्हेज जे खायचं आहे तू सांग फक्त.
हो, तुला काय काय व्हेज? मी व्हेज बनवेल, तो नॉनव्हेज बनवेल तुझ्यासाठी.
हा, तर आमच्याकडे कोथिंबीरला सांबार म्हणतात, सांबार म्हणतात, सांबार.
कसलं गोड यार. हा
तो सांबार वडी, सांबार वडी आमच्याकडे कशी असते, कोथिंबीर आणि बाकी मसाला असतो एवढी आणि त्याच्यामध्ये स्टफिंग असतं प्रॉपर, आणि ती कढी बरोबर खातात.
हा
म्हणजे आणि ती कशी असते ना, अशी रेक्टँगल साईजची असते, एवढ्या मोठ्या प्लेटमध्ये ती अशी टाकतात, एवढी जाडी असते, अशी टाकतात, कढी टाकायची आणि ती खायची.
काय? अच्छा,
वा,
पाणी आलं तोंडात.
आपलं खानदेशी पद्धतीचं जे वांग्याचं भरीत, नाचणीची भाकरी, ठेचा आणि मसाले भात. मसाले भात हा प्रत्येक खानदेशी व्यक्तीच्या घरात हा होतोच होतो. ते खूप छान मिळतो.
दही दही पोहे पण मिळतात तिथे.
दही पोहे पण मिळतात, म्हणजे प्रत्येक प्रकारचे.
नॉनसेन्स
आणि मला सगळ्यात जास्त ना, अरे हो मिळतात यार तिथे.
आपण नॉनसेन्स कॉम्बिनेशन,
शी असू दे, प्रत्येक ठिकाणी काहीतरी एक स्पेशालिटी असते यार.
खूपच नॉनसेन्स आहे दही पोहे
आणि अं, मला मिसळ पाव पण खूप आवडतो.
ऐकूनच मूड ऑफ झाला.
मग यार गप यार, मला तो खौट शेंगदाण्याचा खूप राग आहे.
मला नाही आवडत पोह्यामध्ये शेंगदाणे.
मला शेंगदाणे
हा, मलाही नाही आवडत.
मला शेंगदाणा कुठला आवडतो माहिती का?
आवडतात.
जो डाळ डाळ पालक मध्ये जो
हा
हा हा, बॉईल झालेला असतो.
बॉईल झालेला असतो बघ,
हो
हा,
तो टेस्टी वाटतो.
हो, तो पण ठेचा कोळंबी फ्राय.
पापड हा
आई ग, कसले हुशार आहात तुम्ही यार, तुम्ही खूप छान ओळखलंय.
संचित सोबत राहून नॉनव्हेज पण खायला लागले.
गडबडा गड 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 कोळंबी कोळंबी गायला लागला.
कसलं गोड.
तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण, तुझी माझी जोडी जमली, तुझी माझी जोडी जमलीसाठी असं म्हणाले मी.
तुझी माझी
काय? तुझी माझी जमली जोडी.
जमली जोडी, जोडी जमली नाही,
हा तेच बोल. असं नाही, जमली जोडीच म्हणाले होते ना, जोडी जमली म्हणाले.
तुझी माझी जमली जोडी.
पण तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे तुझी माझी जमली जोडीसाठी.
मी म्हणून म्हटलं काय.
बस.
हा.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. आज मी माझघरला आले आणि केळवण आहे सई आणि देवांशचं. कसं झालं तुमचं केळवण?
अरे धमाल धमाल धमाल, मजा आली.
अप्रतिम, लक्षात राहील असं.
येस.
सुस्ती आली आहे तुम्हाला जेवून वगैरे?
अजिबात नाही, गेली सुस्ती माझी तर गेली.
<laughs> हा म्हणजे आली होती थोडी, पण आता एवढी बडबड करतोय, अं, गप्पा मारतोय सगळे तुमच्या बरोबर, तर ऍक्टिव्ह झालोय बऱ्यापैकी आणि छान वाटतंय एवढे सगळे आपण एकत्र मिळून केळवण साजरा करतोय आमचा.
बर, पण तुम्ही कसले लकी आहात, लग्न करायच्या आधीच तुम्हाला केळवण मिळते. म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये बघायला गेलं तर तीच ती पण प्रॅक्टिस होते तुमची. किती लकी वाटतं ना मला.
हो, सगळी रिहर्सल झाली आमची.
हो, सगळीच रिहर्सल झाली आहे केळवणाची, लग्नाची. Thank you so much, thank you, thank you. Yes. आणि अं, क- कौतुक जास्त या करताय कारण की अशा जागेवर आम्ही सेलिब्रेट करतोय.
हा,
माझघरमध्ये इतक्या चांगल्या ऑथेंटिक वेगळ्याच रेस्टॉरंट मी पहिल्यांदाच आलोय. कमाल फूड आहे आणि तुम्ही सगळे एकत्र आहात, सो फन आहे, एन्जॉय करतोय मी.
म्हणजे असं लग्नावाला फील येतोय, सगळे जमलेत वगैरे असं.
हा,
बरं, इथे सगळं कोकणी जेवण स्पेशल आहे म्हणतात, पण तू कुठला आहेस मूळचा आणि तुमच्याकडे काय आहे असं की जे एकदा तरी सगळ्यांनी येऊन चाखायला पाहिजे, यार आमच्याकडे हे येऊन बघ.
आ, मी नागपूरचा आहे प्रॉपर, झणझणीत.
वा, झणझणीत.
आमच्याकडे सावजी प्रकार आहे मटन चिकन मध्ये, पण त्या व्यतिरिक्त पण आमच्याकडे फूडमध्ये खूप ऑप्शन्स आहेत. ब- जसं की तर्री पोहा तर एक आहे, तर्री पोहा, पोहा त्याच्यावर तर्री, अ, दही समोसा आमच्याकडे मिळतो.
हा, ऐकलंय.
दही आणि तर्री समोसा एकत्र असं एक आमच्याकडे मिळतं. आमच्याकडे पाटवळी मिळते. पाटवळी म्हणजे काय? सांबारवडी, सांबारवडी, कोथिंबीर वडी.
हा, कोथिंबीर वडी.
तर आमच्याकडे कोथिंबीरला सांबार म्हणतात, सांबार म्हणतात, सांबार.
हा, आहे.
तर सांबारवडी, तर सांबारवडी आमच्याकडे कशी असते, कोथिंबीर आणि बाकी मसाला असतो एवढी जाडी, त्याच्यामध्ये स्टफिंग असतं प्रॉपर
हा,
म्हणजे मासवडी टाईप मध्येच थोडक्यात,
कोथिंबीरचं. मासवडी टाईप मध्ये नसते, जरा वेगळी असते.
कडक असतं जरा, क्रिस्पी
म्हणजे असा विचार कर की क्रिस्पी बाहेरून असते, पण आतमध्ये कोथिंबीरचा स्टफिंग आहे आणि बाहेर अशी लेअर आहे कणकीची, पुडिंग असतं आणि लेअर असते आणि ती तळतात आणि ती कढी बरोबर खातात, एकदम पातळ आंबट कढी, पिवळी कढी आंबट कढी बरोबर.
पुडिंग असतं थोडक्यात. वा, म्हणजे पिवळी कढी ती असते. वा वा वा, काय
म्हणजे आणि ती कशी असते ना, अशी रेक्टँगल साईजची असते, एवढ्या मोठ्या प्लेटमध्ये ती अशी टाकतात, एवढी जाडी असते, अशी टाकतात, कढी टाकायची आणि ती खायची.
अच्छा,
वा.
पाणी आलं तोंडात, कमाल लागतं.
फक्त सांगतो
सांग, तिकडे यावं लागेल ना, ते मी इकडे नाही बनवू शकत, पॉसिबलच.
अरे तू कुठली आहेस मूळची आणि तुमच्याकडे काय, जसं याच्याकडे आहे तसं तुझ्याकडे काय?
तसं मूळचे मी बघायला गेलं तर मी खानदेशी आहे, पण मी माझं सगळं
हा, दोघं पण झणझणीत जेवणाच्या साईडचे आहेत यार.
हो, म्हणजे आमच्याकडे तिकडे शेवभाजी, अं, वांग्याचं भरीत, दालबाटी, पुरणपोळी, जे मांडे असतात ते, आणि अं, असं खूप स्पायसी असतं सगळं.
हा,
आणि सगळ्यात स्पेशल हे असतं की तिथे केळीच्या पानावरच जेवण मिळतं,
आई ग.
हा वा,
हे हे ठरलेलं आहे. आणि सगळ्यात तिथे स्पेशल हेच की शेवभाजी असते. आणि हो, शेवभाजी, हा इकडेही खानदेशात शेवभाजी आणि अं, आपलं खानदेशी पद्धतीचं जे वांग्याचं भरीत, नाचणीची भाकरी, ठेचा आणि मसाले भात.
शेवभाजी आमच्याकडे पण आहे, पण विदर्भात पण आहे.
मसाले भात हा प्रत्येक खानदेशी व्यक्तीच्या घरात हा होतोच होतो दररोज आणि हा माझ्याही घरी असतो, मला खूप आवडतो कारण ही कंपल्सरी.
कसलं भारी यार. बरं, आज आपण इथे जेवायला आलोय, असं खाण्याच्या पदार्थांचं वगैरे एवढं नाव घेतलं जात आहे. तुमचं समजा खरं केळवण असेल, आता समजूयाच आपण, आणि एकमेकांना इन्व्हाइट करायचंय आणि अट ही आहे की ए टू झेड पदार्थ ताटातले तुला बनवायचे तिच्यासाठी, तर काय असेल त्या ताटामध्ये?
हा,
मी ना भरली वांगे भरल्या वांग्याची भाजी करेन एक, नंतर डाळ पालक असतं ना, डाळ पालक ते करेन.
हा
नंतर तिच्याकरता मी पुरणपोळी करायचा प्रयत्न करेन. भरली वांगी आणि डाळ पालक तर मी कमाल बनवणार, I am sure. पोळी असणार.
तुला येतं बनवता? मग घेऊन यायचं एक बार एकदा,
हा हा अरे मला सगळं येतं.
थोडं खाऊ तरी घाल.
Then नंतर पुलाव करेन मस्तपैकी, पनीर पुलाव आणि जरा व्हेजीज टाकून त्यात थोडंसं कढी करेन. नंतर डाळीचे एक वेगळेच वडे असतात आमच्या घरी जे असतात, ते डाळीचे वडे तळेन, खूप आवडेल तिला. कढी कढी असते, ते डाळीचे वडे असे तोडायचे, कढीत ठेवायचे, दोन तीन घास पोळीचे खायचे, तोपर्यंत ते मुरतं, मग एक वड्याचा तुकडा आणि खायचं, खूप कमाल लागतो. हे करेन. या काकडीची को ही कोशिंबीर करेन. मस्त, मी कमाल ताट सजवू शकतो आणि मला आवडतं स्वयंपाक करायला आणि असं असं घरी बोलवून छान खिलवायला लोक.
सागर संगीत प्रॉपर. हो,
म्हणजे संचित तो मुलगा असेल लहानपणी ज्याला ओट्या असं टाचा वर करून ओट्यावर काय चाललंय बघायचं असेल, आहे ना?
हो हो हो. आणि मी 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 सिक्स सेव्हन्थ मध्ये होतो तेव्हापासून मी किचन मध्ये काहीतरी बनवायला सुरुवात केली. सिक्स सेव्हन्थ मध्ये असताना मी दाल तडका वगैरे बनवायचो, चहा करायचो स्वतः एकटा एकटा कट करून.
जी कोणी येणारी असेल तिची मज्जा.
हा ना, कसलं भारी आहे.
हा
अनिकेत नंतर हाच आहे आणि अनिकेत नंतर ती सुखी असेल.
सगळं अनिकेत ती सुखी असणार. एक्झॅक्टली.
हा
एक्झॅक्टली.
अरे अनिकेत म्हणून एक रील व्हायरल होतं सध्या,
I know I know
Aniket काय खाणार तसं ह्याचं.
त्याच्यानंतर अरे संचितची बायको जी कोणी असेल
आता आठवलं मला, मला आठवलं. अनिकेत
हा, संचित
ती काय बनवू आज?
अनिकेत
<laughs> आता ती संचितची बायको असेल अनिकेत नंतर.
<laughs>
<laughs> परत तुला काय बनवता येतं जे तू याला केळवणासाठी आमंत्रण देऊ?
ऍक्च्युली तो नॉनव्हेज लवर आहे खूप, पण हा मी बनवेल, पण आजपर्यंत त्यांनी व्हेज ट्राय केलंय माझ्या हातचं, नॉनव्हेज कधी ट्राय नाही केलं.
हा तर तू बनवशील ना माझ्यासाठी नॉनव्हेज? हो, मी नॉनव्हेज ती खूप छान करते आणि
तर त्यावेळेस मी नक्कीच हा प्रयत्न करेल की नॉनव्हेज त्याला आवडावं माझ्या हातचं.
हा आवडेल आवडेल.
सो त्याला मटण आवडतं, चिकन आवडतं आणि ते काय ते कलेजी फ्राय का काहीतरी बोलला तर ते आवडतं त्याला.
मटन चिकन फिश पण, कलेजी फ्राय.
मी ट्राय करेन नक्कीच बनवून. त्याला जे जे आवडेल ना ते मी विचारेल की तुला काय काय आवडतं सांग, मी बनवून ठेवते असं.
कसलं भारी. बरं, आपण एवढे बोलतोय म्हणजे मला साधारण वाटतं की तुम्हाला जेवणाची आवड आहे, खाण्याची, बनवण्याची.
हो अरे मजबूत मजबूत.
तर आपले काय काय असे पदार्थ असतात ना, आपले अल्टिमेट फेवरेट असतात की जे खाताना आपण असे अतिउच्च दर्जाचे असे एका वेगळ्याच लेवलवर पोहोचलेलो असतो आणि त्या क्षणी कोणी असं ब्लँक पेपरवर साईन मागितली तरी आपण देऊ त्या क्षणी, इतके वेडे असतो आपण त्या पदार्थासाठी.
ते मी छोले भटुरे खाताना देऊ शकते. मला खूप आवडतं.
माझे आहेत काही असे आहेत आहेत स्पेसिफिक मसाला डोसा.
हा, काय काय? हा
I love masala dosa, पण ऑथेंटिक मसाला डोसा.
हा
इथे जो मुंबईत ते कुठल्या वेगवेगळ्या चटण्या आणि ते सगळं टाकून नाही,
हम्म
हा, मेयोनीज वगैरे टाकून काय करतात,
मेवनीज वगैरे टाकून ते असे लेयर्स करत असतात.
हा
फक्त आधी डोसा एवढा मोठा
हा
प्लेन डोसा.
कडक छान रोल केलेला, त्याच्या आतमध्ये थोडीशी फक्त बटाट्याची थोडी एका कोपऱ्यात भाजी आणि ऑथेंटिक मस्त खूप ते काय कोहळं वगैरे सगळ्या ड्रमस्टिक्स वगैरे असलेलं सांबर, प्रॉपर सांबर मला खूप आवडतो मसाला डोसा, पण ऑथेंटिक मसाला डोसा.
हा हम्म
इथले जे अण्णा जे स्ट्रीटवर विकतात ते नाही, ते नाही, ते बनाना लीफ किंवा अशा ऑथेंटिक साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये मिळतात ना तसे ऑथेंटिक साऊथ इंडियन मसाला डोसा, छोले भटुरे.
हा
मला तर खूप आवडतं.
तो डोसा नाही हा, डोसा म्हणालाय बरं का, म्हणजे कसलं भारी यार.
हा डोसा, डोसाच
हा, आम्ही आपण युजली बोलताना आपण इतके फुडी नाहीये की आपण त्यात पदार्थ स्पेसिफिक नाव, पण त्याचा केवढा अभ्यास की तो
हा, डोसा. हो हो, त्याला त्याला
डोसा,
डोसा.
टिप.
सांबर, सांबर म्हणतात, सांबार, सांबर.
हा, हे खरंच आहे की खरं ऑथेंटिक डोसा तसाच असतो. हे आता इथे जे देतात ते खूपच काय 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 माल मसाला टाकून, मला
हो ते हा.
हा.
तसं नाही आवडत.
आणि आणि non veg food like like anything anything कशावर केव्हा पण काही पण कधी
आणि काय काय अशा जागा पण असतात की जिथलं ते तिथलंच खायला हवं. जसं की आपण म्हणतो ना की ह्याला तोड नाही यार, आणि हे इकडे जाऊन खा, हे एकदा ट्रायच कर भाई तू, तसं काय आहे तुझं?
हो या या that's what लाईक मला ना असं फॉर एक्झाम्पल बर्गर, आता मला बर्गर स्पेसिफिक मालाडमध्ये एक स्टॅक रॅक म्हणून जागा आहे, मला तिथे पास्ता आणि बर्गर खायला खूप आवडतं.
हा हा
तिथले खूप ऑथेंटिक आणि खूपच ओरिजिनल बर्गर्स असतात. मला कधीच कुठले बर्गर्स दुसरीकडचे अजून तेवढे आवडले नाही जेवढे मला स्टॅक रॅकचे बर्गर. तुला जर तू पण ट्राय कर, वेगळेच बर्गर आणि पास्ता पण.
करणार ना.
ते एक आहे. मटन चिकन बाबतीत असं आहे ना, मला आवडतं बऱ्याच ठिकाणचं, पण I don't know, मी माझ्या वडिलांच्या हातचं, माझ्या हातचं, मला घरी बनवलेलं नॉनव्हेज जास्त किक देतं.
हा.
मला बाहेरचं रेअरली, मी बाहेर फार नाही खात नॉनव्हेज. मी माझ्या घरी आणून जास्त मला स्वतः बनवून मस्त सगळी ती तयारी करून बनवून खायला जास्त मजा येते.
आणि तुझं काय, अशी कुठली जागा आहे जी तू रेकमेंड करशील यार, हे इकडे जाऊन खाच, हे नाही खाल्लं तर काय खाल्लं आयुष्यात?
हम्म, अ, पुण्यात ना नळस्टॉपला तरी पोहे मिळतात, तर अ, मला ते खूप आवडतात. आणि
तरी पोहे पण नागपुरी आयटम आहे ना तो.
हा, पण ते पुण्यात आहे ना, एका नळस्टॉपच्या ठिकाणी मिळतात ते.
हो, I know I know I I know I know, मी गेलोय तिथे.
हा, तिथे खूप छान मिळतात, दही पोहे पण मिळतात, म्हणजे प्रत्येक प्रकारचे.
दही दही पोहे पण मिळतात तिथे. नॉनसेन्स
आणि मला सगळ्यात जास्त आहे ना, अरे हो मिळतात यार तिथे.
हा पण नॉनसेन्स कॉम्बिनेशन,
ठीक असू दे, प्रत्येक ठिकाणी काहीतरी एक स्पेशालिटी असते यार.
खूपच नॉनसेन्स आहे दही पोहे.
आणि अ, मला मिसळ पाव पण खूप आवडतो.
ऐकूनच मूड ऑफ झाला.
मग यार गप यार, मग घाल आता. आणि अ, माझ्या आईच्या हातचं काही असेल तरी मी खूप प्रेमाने खाऊ शकते, मला काहीच
वा, जबरदस्त.
बाकी असं काही नाही. मी स्वतः बनवलेलं पण मला आवडतं.
बरं, म्हणजे ही स्वतः बोलते म्हणजे आपण एकदा ट्राय करायला हवं. हा आता म्हणतोय की हा छान बनवतो, तू पण म्हणते मला स्वतःच्या हातचं आवडतं. कधीतरी असं पण एक करूया की आम्ही तुमच्या केळवणाला तुमच्याकडे येऊ जिथे तुम्ही पदार्थ बनवाल.
नक्की नक्की
नाही,
आयडिया कशी आहे, बरी आहे ना?
नक्कीच नक्कीच, ऑफकोर्स.
प्लीज प्लीज, ऑफकोर्स खूप आवडली.
आता तुझ्या केळवणालाच ये, आम्ही बनवतो.
अगदी थोडा एक एक घास पण चालेल.
<laughs> आमचं जर आता काय जमलंय, तुझं जमव, येतो आम्ही.
हा, तुझं जम आम्हाला जमल्यावर मग मला सांग, आम्ही दोघेही छान.
दुखऱ्या नसेवर त्यांनी
तू नॉन व्हेज व्हेज जे खायचं आहे तू सांग फक्त.
हो, तुला काय काय व्हेज, मी व्हेज बनवेल, तो नॉनव्हेज बनवेल तुझ्यासाठी.
हा,
कसलं गोड यार. बरं, काय काय पदार्थ किंवा काय काय असे अरोमा असतात किंवा काय काय असे जिन्नस असतात ना, डोक्यात तिडीकच जाते, जसं की वेलची आहे, ती नको तेव्हा तोंडात येते, म्हणजे असं छान शिऱ्याचा घास खाताना.
काळे मिरे, काळे मिरे, काळे मिरे खूप इरिटेट होतात मला.
हा, तसं काय आहे तुझं? आहे ना? भोचक लोकांसारखे वाटतात ते, असं खूप मजा घेत असतो आपण आणि अचानक येतं दातात.
काय हो, मोस्टली बिर्याणीमध्ये वगैरे बघ बरेचदा काळे मिरे येतात, मला इतकं ऑफ वाटतं, खूप ऑफ वाटतं, मला नाही आवडत. एकदम मध्येच तो काळे मिऱ्याचा तो राऊंड राऊंड सर्कल आला तो मला इरिटेट होतो, तो खूप इरिटेट होतो.
आ, तुला काय असं इरिटेट करणार आहे?
मला ना, मला असं कधी होत नाही. अं, मी काळी मिरी पण खाते, म्हणजे जे असेल ना, आता दालचिनी जरी आली तरी मी खाते, मला आवडते. पण जर पोहे वगैरे खाताना किंवा काय खाताना शेंगदाणा एखादा खाऊट लागला, माझी मी डायरेक्ट ताट ठेवून देते, मला नाही जेवायचं.
आई शपथ, हा.
मला इतकं असं होतं की मला
नाही, मला मुळात पोह्यात शेंगदाणे आवडतच नाही.
मला आवडतात यार पोहे, शेंगदाण्याशिवाय
मला पण नाही आवडत.
नाही, काय संबंध?
होऊ शकत नाही.
मटर टाका एक वेळ,
ए मटर काय मटर,
हा,
मटर ठीक आहे, मटार ठीक आहे.
चल तिकडे मटर टाकतात का तुमच्या साईडला?
नाही, तिकडे तर मटारी नाही टाकत, शेंगदाणे नाही टाकत, प्लेन नाही.
प्लेन असतात.
अं, आम्ही त्याच्यावर चण्याची उसळ टाकतो ना,
अच्छा, म्हणजे चणे असतात त्यामुळे.
चण्याची उसळ वरतून हे टाकतो, तर्री टाकतो ना, काळ्या चण्याची तर्री असते ती घालतो, बारीक कांदा कापतो, शेव टाकतो, चिवडा टाकतो, त्याच्यावर तर्री असते.
हा, मला तो खौट शेंगदाण्याचा खूप राग आहे.
मला नाही आवडत पोह्यामध्ये शेंगदाणे.
मला शेंगदाणे
मलाही नाही आवडत.
मला शेंगदाणा कुठला आवडतो माहिती का?
आवडतात.
जो डाळ डाळ पालक मध्ये
हा
हा, बॉईल झालेला असतो.
जो बॉईल झालेला असतो बघ,
हो
हा,
तो टेस्टी वाटतो.
हो तो पण मला सगळेच आवडतं, पण मला खौट शेंगदाणा नाही आवडत.
हा असा कच्चा शेंगदाण्यातला पण प्रॉब्लेम, चिवड्यातला पण शेंगदाणे मला ॲज सच किक नाही देत
मलाही नाही आवडत.
हम्म, नक्कीच.
चिवड्यातले पण.
आणि माझ्या डोळ्यात मला सारखं असं काय जाऊ दे, नंतर काय काय माहित,
हो का? बघू तर, काही दिसत नाही आपण, मला काहीच नाही दिसत.
टोचतंय मला सारखं, माझ्या डोळ्यातून पाणी येतं.
हम्म अस्मिताला इथे काहीतरी टोचतंय.
डोळ्यात कोणीतरी टोचतंय माझ्या,
तिच्या डोळ्यात कोणीतरी खुपतंय.
<laughs>
खुपायला लागलंय.
बरं, लगीन सराई सुरू आहे आणि म्हणून विचारायचं आहे की असे कुठले तीन फॅक्टर्स त्या मुलीमध्ये असायला हवेत खऱ्या आयुष्यातल्या, जी संचित साठी बनली आहेत, किंवा
हा, हे मी सांगू,
हो
हा त्याच्याशी एवढी तुझी मैत्री आणि छान घट्ट बॉन्डिंग आहे, तर काय असायला पाहिजे तिच्यामध्ये की?
अं, ती खूप प्रेमळ असावी आणि त्याला तो जसा आहे तसा त्याला एक्सेप्ट करणारी असावी. त्याचा बालिशपणा, त्याचा अं, म्हणजे समजदारपणा सगळं ती अं, तिच्यामध्ये सामावून घेणारी असावी आणि अं, त्याला ग- छान छान पदार्थ खाऊ करून घालणारी पण असावी. या तीन गोष्टी मला, म्हणजे त्याला त्याला जशी हवी ना तशीच असावी ती, असं मला वाटतं. मी सांगून काय उपयोग आहे, त्याला कशी हवी त्याला माहिती, पण मला असं वाटतं की त्याला जशी हवी, आतापर्यंत जेवढं बोलणं झालं त्यातून मला असं वाटतं.
आणि तुला आणि तुला काय वाटतं की
तो म्हणेल की बाई खायला नाही बनवलं तरी चालेल, पण तू माझ्याशी बोल, तू बोल माझ्याशी, गप्पा मार, छान एक छान बॉन्ड क्रिएट कर असं.
आ,
हा, मला तसं काही रिक्वायरमेंट नाहीच आहे, मला स्वयंपाक करता यावा.
हा, मग तो म्हणेल मी तू बस, मी बनवतो तुझ्यासाठी जेवण.
हा, ते तो विषयच नाहीये.
हा,
पीस पाहिजे,
हा,
हा, म्हणजे त्याला ना त्याच्यापेक्षा अपडेट मुलगी हवी की ती स्मार्ट असेल, अ, ब- म्हणजे
पीस,
इंटलेक्च्युअल असेल.
इंटेलिजंट असेल.
हा,
हा, असं म्हणजे आपण असं एक असते नाही की आपला पार्टनर आपल्यापेक्षा थोडा तरी स्मार्ट असावा.
इंटेलेक्ट मला आवडेल. हो, मला खूप आवडेल, ती स्मार्ट राहील.
ते ती समोरचं जसं हे, अ, म्हणजे असं थोडंसं चोमू असेल तर म्हणेल की यार हिला मलाच हँडल करावं लागतं, काय उपयोग आहे? मला तिने हँडल केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, असं असं मला असं वाटतं की त्याला तशी हवी.
हम्म, करेक्ट आहे, करेक्ट आहे. हो हो, म्हणजे मला स्मार्ट पाहिजे, over
कसलं भारी ओळखलंय तिने.
हा, smart, over smart, over smart नको.
smart, <laughs> over smart, smart पाहिजे, ओव्हर स्मार्ट.
जे कोणी असेल लक्ष ठेवा, स्मार्ट राहा.
<laughs>
ओव्हर स्मार्ट नाही म्हणणे का?
या, बरं, आता तुला सांगायचं की त्याच्यात कुठले तीन असे गुण असायला पाहिजे की हिच्यासोबत छान नांदेल तो?
हा, अं, एकतर हे की तो खूप जेन्युइन आणि आणि ट्रान्सपरंट असायला हवा तो माणूस म्हणून. अं, दुसरी गोष्ट, अं, खूप अटेन्शन देणार हवा हिला.
कोर्स
अटेन्शन अजिबातच ग्रँटेड घेऊन चालणार नाही कुठल्याच पॉइंटला.
हा
खूप अटेन्शन लागणार, खूप जेन्युइन आणि खूपच अं, अं, काय प्युअर म्हणजे राहायला लागणार त्याला, जे आहे ते ट्रान्सपरंट असावा.
हा, ट्रान्सपरंट असावा,
दोन. आणि तिसरं तिसरं
माळकरी असावा.
माझ्यापेक्षा स्मार्ट असावा.
नाही
हा, ऑफकोर्स. माळकरी म्हणजे असं काही नाहीये, माळकरी असं काही माळकरीच पाहिजे असं नाहीये, पण माझं की जेन्युन
नाही नॉनव्हेज वगैरे खाणार असेल मला नाही वाटत तुला काही इश्यू असेल जर तो खाणार
हा
मला इश्यू म्हणजे ब- असं आव- नाहीये काय.
असेल.
मला जर तो आवडलाच खूप मनापासून की अरे तो खरंच चांगला आहे, तर मी तेवढं ऍडजस्ट
हा, म्हणजे मेजर इश्यू नाही आहे ना तो,
हा
करू शकते की हा ठीक आहे.
मेजर इश्यू नाही आहे ना तो.
हा, मेजर इश्यू नाहीये माझ्यासाठी.
हा.
माझ्या फॅमिलीच आहे की नाही नाही माळकरीच बघायचं, पण माझं असं की मला जर तो व्यक्ती आवडला तर मी तेवढं कॉन्ट्रोल करू शकते.
आणि हिला हिच्या हिला हिचं जे काही हिचं एम आहे, हिचं हिचं करिअर आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आहेत तिच्या, त्याच्यामध्ये सपोर्ट करणारा आणि तिला मोटिवेट करणारा, अशा तीन गोष्टी.
हा, मला असं की ऑफकोर्स. आणि हे पार्टनर प्रत्येक पार्टनरला हीच अपेक्षा असते की माझा समोरचा पार्टनर असाच असावा, तो माझ्यापेक्षा थोडा स्मार्ट असावा की हा हिला
हा
हा, तशा तीन गोष्टी वाटतात मला एखाद्या मुलामध्ये असायला हव्यात बेसिक या, जो हिला रिस्पेक्ट करेल, हिला हिच्यासोबत ट्रान्सपरंट असेल.
काय गरज आहे काय नाही. मला माझा प्रॉब्लेम काय माहिती का, मला लगेच समोरचा व्यक्ती कळतो कसा आहे.
हो,
मग हा, मला असं वाटतं की नाही, मग तो फेक वागला तरी मला लगेच मी कॅच करते.
कसलं भारी.
म्हणून मला असं वाटतं की तो माझ्यापेक्षा स्मार्ट असावा बाबा.
ही पॉवर पाहिजे भेंडी आपल्याकडे.
मला नाही कळत,
मला पण नाही कळत, म्हणून
नाही, मला
मी
मला जाऊ
कळतं,
गणतो
दे, मी पण गण
मी नाही गंडत बाबा.
नेहमी, मी गणतो.
मी खूप मी एकदाच गंडले, त्यामुळे तेव्हापासून ठरवलं की परत नाही गंडायचं कधी आयुष्यात.
नाही, मला कळतच नाही, मला कळतच नाही, मला लेट कळत.
नाही, मला मी वेळ घेते, मी प्रॉपर वेळ घेते.
कसलं भारी, पण छान आहे यार, ही पण एक क्वालिटी असायला पाहिजे प्रत्येकामध्ये.
हा, ओळखायला असायलाच हवे, ऑफकोर्स असायला हवे. जर आता आपल्या एखाद्या व्यक्तीसोबत आयुष्य काढायचं तर हं, बघायलाच हवं ना की कसं आहे काय नाही. असं लगेच कसं, जरी अरेंज मॅरेज केलं किंवा लव्ह मॅरेज केलं.
हम्म, सॉल्ट आहे म्हणजे.
हा, सॉर्टेड आहे.
बरं, आपण आलोय माझघर मध्ये, मुद्दा भरकटायला नको. माझघरचा मेन्यू कार्ड आहे.
भारी असं आणि छान छान रेसिपीज आहेत यामध्ये, छान डिश आहेत. तर म्हणून मी तुमच्यासाठी खास चॅलेंज आणलंय.
ओके
याच्यामध्ये ह्यांच्या काही खास रेसिपीज म्हणजे पदार्थांची नावं लिहिली आहेत. तू चिठ्ठी हातात पकडायची आणि तिने फक्त तुला अं, काय म्हणतात त्याचे दोन तीन हिंट देऊन तो पदार्थ ओळखायला सांगायचे.
ओके,
सोपं.
ओके, मस्त आहे.
चला बघूया.
मला बघता नाही येणार ना?
हा, नाही नाही, तिला वाचू दे.
मला बघता नाही येणार नाही बघ. अच्छा, तिला वाचायचंय फक्त.
हा,
वाच.
बोलायचंय.
फक्त याचं नाव नाही घ्यायचं हा, फक्त या पदार्थाचं नाव नाही घ्यायचं.
तिला इनॅक्ट करून दाखवायचंय ना?
इनॅक्ट करू शकतेस किंवा तू त्या पदार्थाची, हा या पदार्थाचं नाव नाही घ्यायचं.
आम्हा दमशराज, तुला फक्त मला सांगायचंय त्याच्यावर काही लिहिलंय न बोलता.
हा, नाही बोललीस तरी चालेल, पण नाव नाही घ्यायचं, हिंट द्यायची त्याला.
अच्छा, हिंट द्यायचे, बोल.
अ, मगाशी बघ तुला जो पदार्थ आवडत नाही तू म्हणाला होतास.
जवळा.
हा, आणि माझ्या ताटात एक क्रिस्पी होतं एक असं.
पापड.
हा हा, आणि त्याच्यावर वरतून आपण काय टाकतो मग?
हा. मसाला.
हा, ते जॉईन कर.
मसाला जवळा.
हा, अजून परत एकदा कर. आधी सगळ्यात आधी.
जवळा मसाला.
हा, आणि खाली जवळ.
पापड.
हा, <laughs> झालं.
येस, बरोबर आहे. कसलं भारी.
काय होतं?
जवळा पापड मसाला.
जवळा मसाला पापड.
हा हा, इथे मिळतो.
जवळा पापड.
बरं, आता माझी टर्न.
माझी माझी आलं ना, <laughs> मला वाचायचंय ना आणि तिला सांगायचंय इनॅक्ट करून.
हा, म्हणजे तुझी. हा, बघू. हा,
त्याचा अर्थ काय हे नाही माहिती तुला? माहिती आहे?
हो
हा खायचा पदार्थ आहे.
काय काय काय?
हो,
हा का? मी नाही खाल्ले आहे कधी.
हा, तुला वाचता आलंय ना ते?
व्हेज नॉन व्हेज हे पण सांग. अरे बापरे,
तिसऱ्या,
हम्म,
तुलाच सुरुवात आहे.
हा तेच आहे.
करेक्ट, वाचता आलं, वाचता आलं.
काय बघितलंस का ना? यार, चान्स दिला.
ठीक आहे, ऐक ना, अं, मुलगा शाळेत जातो तेव्हा आपण त्याला कशात टाकतो?
काय? हा. हा.
शाळेत टाकतो. तो कुठल्या वर्गात टाकतो आधी?
ज्युनियर के जी, सिनियर के जी, फर्स्ट, पहिलीला, दुसरीला, तिसरीला,
मग कशात जातो तो? त्याच्यानंतर मग हिंद मराठीत सांग. मग मग हा तिसरीला. काय म्हणालीस तू?
तिसरीला.
हा, आता मला सांग मी कोण आहे?
हा.
आता जर आपल्याला काउंट करायचं आहे, मराठीत कर.
हा. एक.
मराठीत म्हण. आता मग काय म्हणाली ती?
काय म्हणू? तिसरीला, पहिलीला, दुसरीला, तिसरीला.
हा प- हा, आता मी पहिलीला जर मला काउंट करायचं तर मला काय म्हणशील?
तू पहिलीला, तू तिसरीला.
नाही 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 नाही, असं मला जस्ट एक जनरल काउंट करायचं असेल, वन टू थ्री. सो आता मराठीत काउंट करायचं हा, तर मी या लाईन मधला मी, हा ही आणि ही, हा किंवा ती, नाही नाही नाही, पहिला दुसरा आणि ही, हा हेच आहे.
हा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, तिसरा.
हा, जवळपास तिसऱ्या.
<laughs> अजून काय पुढे?
तिसऱ्या, तिसऱ्याच म्हणायचं आहे,
तिसऱ्या, तिसऱ्या. अच्छा, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या. ओके, तिसऱ्या आलं ना, तिसऱ्या.
तिसऱ्याच म्हणायचं होतं.
हा, तिसऱ्या.
आलं ना तिसऱ्या?
हा, चला, शिंपल्या.
तिसऱ्या मी नाही खाल्लंय कधी. ते शिंपल्यांना म्हणतात का?
शिंपल्या. एकच आहे ना, मी बघते.
हम्म. आता तर खायला लागलं ना सीफूड.
अरे यार, ते हे असं चिटकून ठेवलं.
हे निकल रहा है. बस, आमचं पण झालंच आहे.
ओके ओके ओके. हा हा हा.
फोटो काढ ना तोपर्यंत, आलोच मी.
अ, ऐक, अ, <laughs> आपण अ, अ, कुठे गेलो होतो या इव्हेंटच्या आधी?
हा चालेल.
साताऱ्याला जायच्या आधी आपण एका इव्हेंटला गेलो होतो.
कोल्हापूर,
अ, त्याच्यानंतर आपण कुठे गेलो?
मालवण,
हा, त्याला वे- वेलांटी दे.
मालवणी
हा, आणि अ, तुला काय आवडतं?
चिकन, मालवणी चिकन.
हा हा, चिकन कशापासून कशाचं असतं?
कोंबडीचं.
हा,
हा, को- मालवणी कोंबडी वडे या.
कसलं भारी यार.
मालवणी कोंबडी वडे,
येस.
मालवणी कोंबडी वडे.
बरोबर ओळखलाय.
आता कोण?
मी ना
तू कप
अरे एवढं अवघड अवघड नाव देते यार मला चिकन वाले.
हे किती सोपी होत.
हा, पण तरी पण ना तिसऱ्या दुसऱ्या.
ठीक आहे. अं, तुला आठवतं आपण ब- रुपेश सरांच्या घरी गेलो होतो तेव्हा आपण काय काय खाल्लं?
हो,
आमच्यासाठी काय काय आयटम होतं?
खेकडा.
हा ठीक आहे.
हा हा
अं, तो जो मगाशी तुझ्या प- प- ताटात जे क्रंची आयटम होता तो काय करू, कसं करून बनवतात?
हा, तळून खेकडा फ्राय.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हम्म. आणि अम, अम, अं, जी फिश आणली होती आमच्या समोर त्याच्यावरती फ्राय करायच्या आधी काय लावलं होतं?
हा, अं, मसाला, खेकडा फ्राय मसाला, तंदूर
हा, थोडस नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. फक्त खेकडा.
फ्राय, खेकडा मसाला फ्राय.
हा
वा.
हं.
येस.
आता कोण आहे?
आता मी काय एक्सपर्ट आहे मी यार.
कसलं पटपट यार.
हं. अं, खूप इझी आहे. अं, मगाशी मी एक अ, अ, उपमा दिली होती अ, स्नेहलताला की व्हेज याच्यामध्ये अ, असं आपण मिरची लसूण वगैरे हा, आणि व्हेजमध्ये नॉनव्हेज म्हणून काय खातात?
हा, ठेचा. व्हेज मध्ये
हा, म्हणजे तू जर नॉनव्हेज खातो तर मी काय खाते व्हेजमध्ये?
म्हणजे नॉनव्हेज सारखं
दुधापासून बनतं, दुधापासून जे बनवतात.
पनीर.
हा हा, नाही, अ, हा,
हा, पनीर मसाला, पनीर ठेचा,
हा आधी
त्याला उलट कर.
ठेचा पनीर,
हा,
हा
ठेचा पनीर अशी डिश आहे.
रेसिपी असते, मी पण पहिल्यांदा ऐकले, ट्राय करायला हवी.
वाव, हे नव्हतं माहिती मला. म्हणजे ठेचा, ठेच्यामध्ये पनीर फ्राय करतात तर ती पोळी बरोबर खायचं ते.
अरे वा, परत एकदा येऊ आपण इथे, तुम्ही ट्राय करायला.
हा, स्टार्टर आयटम आहे.
स्टार्टर आहे. अच्छा,
इंटरेस्टिंग.
हा, या यांच्याच रेसिपीज आहेत.
आता तू.
हो का?
अच्छा, तुम्ही स्व- स्वतः तयार केलेला आहे, मस्त आहे.
आता कोण आहे?
आता हा, आम्ही एकही हरलो नाही. येस, अवघड आहे रे.
आता जे तू उपमा दिली होती तिला तेच.
ठेचा,
तर हे कसं सांगू यार, हे मलाच नाही नीट कळत. हा, I know I know.
हा
शलाका ते आणि मला खूप आवडतं बघ.
प्रॉन्स, हा, कोळंबी,
हा, त्याला मराठीत काय म्हणतात? हा, तर आधी स्नेहाली स्नेहाला तसं काय तू उपमा दिली होती तिला, स्नेहाला ठेचा.
ठेचा, ठेचा कोळंबी,
हा, पापड कसा करतो?
ठेचा कोळंबी फ्राय.
पापड. हा,
आई ग, कसले हुशार आहात तुम्ही यार, तुम्ही खूप छान ओळखलंय.
संचित सोबत राहून नॉनव्हेज पण खायला लागले.
गड बेटा गड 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 कोळंबी कोळंबी घ्यायला लागला.
कसलं गोड. तुम्ही एकमेकांना म्हणजे काय म्हणतात ते इतकं छान ओळखता की तुम्ही
हो मग.
मग
नाव न घेता पण त्या पदार्थांना इतकं ओळखलं आणि ते सहज
हो, म्हणजे काय
इझिली इझिली इझिली.
झालं.
झालं माहितीये का, मी मला हे कधीच नावं माहित नव्हती.
मलाही नव्हती माहिती.
मी जशी सेटवर आले ना, यांचं रोज हे काही ना काही मागवतात किंवा शलाका ते काहीतरी घेऊन येत असते, मग मी यांचं बोलणं ऐकत असते की मला हे आवडतं, ते आवडतं, ते आवडतं. मग मी पण नावं ओळखायला शिकले की अच्छा ह्यालाही म्हणतात. आधीपासून मला बऱ्यापैकी माहित होतं, पण डिटेलिंग मला आत्ता कळायला लागलं यांच्याकडून, म्हणजे स- संचितकडून, शलाका ताईकडून, स्नेहलता ताई जे नॉनव्हेज लवर आहे त्यांच्याकडून हुशार झाले मी.
कसलं भारी. पण इथले पदार्थ मलाही माहित नव्हते, खूप वेगवेगळे होते यांच्या मेन्यू कार्ड मधले आणि म्हणून मी म्हटलं की आपण असं काहीतरी खेळ खेळूया.
हो हो.
मस्त होता, मस्त होता.
बरं बरं आता जाता जाता उखाण्याचं चॅलेंज आहे, पण पहिली ओळ तू आणि ती कम्प्लीट तू करायची, न ठरलेला उखाणा काही.
देवा,
त्याचा चेहरा बघून मला कळलं तुला किती उखाण्याचा कंटाळा आला, पण तरी एखादा
अरे कर आता.
नाही, मला उखाणे माहितीच नाहीये काही. मी
तू कुठलंही रॅन्डम एक वाक्य बोल, कुठलंही, त्याचाही.
ख- प्रयत्न करशील कम्प्लीट करायचा?
प्रयत्न करेल मी. हो
हा,
मी कुठलंही जे आता मला माहिती आहे त्याच्यातलं काहीतरी बोलतो, तू ते काहीतरी त्याला जोडायचा प्रयत्न कर.
हा हो हो हा हा चालेल.
शेवटचा फक्त शब्द जरा बरा ठेव, ती यमक जुळू शकेल.
अं, अं, संसारात कधी असते भांडण, कधी असते गोडी.
हम्म.
संसारात कधी असते भांडण, कधी असते गोडी,
हम्म
पण लग्नाचं नाव म्हण नाव काढलं की मला वाटते थोडी, वाटते भीती थोडी.
हम्म. पण देवांशराव, तुम्हाला पाहिलं की नाही असं वाटतं की तुझी माझी जमली जोड.
आता तू. कसलं भारी, किती गोड. बरं आता तुम्हाला मी कसलं भारी किती गोड बोलून मला पण घ्यायचं आहे उखाणा, तुम्ही मला आग्रह करा.
घे, प्लीज घे. ए यार घे ना यार, कमॉन यार, नाही नाही प्लीज घे यार, घे घे लगेच.
घे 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 नाव यार, घे. नाही तू नावच घे आता. पण त्या व्यक्तीचं नावच घ्या, नावच.
आणि नावासहित घे, हा नावासहित घे.
नाही, नावाच
ए, ओ बीच में हम टी पी बीप करून टाका, राडे नको यायला म्हणून बीप करू.
तू नाव घ्यायला लावलंयस ना तू प्रॉपर. करायला तिथे म्यूट करा तेवढा स्पेसिफिक तेवढा तो शब्द आहे.
घे ना प्लीज घे,
नाही नाही, आता नाव तू घेच.
आम्ही अं,
प्लीज घे, हा घे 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 घे.
नाव घ्या, नाव घ्या, घ्या. घे.
चला आता एवढा आग्रह करताय तर घेते.
हम्म.
अं, विचार केल्याचं नाटक पण करते.
अच्छा, म्हणजे एकाच पट्टीतले आहेत.
<laughs>
हा, अं, सारवलेल्या परसात सजवून ठेवलेत वाळवण.
हम्म. वा, परसाद
सारवलेल्या परसात सजवलेलं वाळवण, सजवून ठेवले
नाही, वाळवण.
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 हा, सारवलेल्या परसात सजवून ठेवले वाळवण. कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं सई देवाचं केळवण.
वा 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 वा, एकच नंबर, मस्त मस्त.
आहा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
Thank you so much.
धमाल
Really छान केले यार, मस्त, छान.
Thank you.
धमाल धमाल.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुमचं बॉन्डिंग खूप कमाल आहे.
<laughs>
आपण दुसऱ्यांदा
काय हसलास एवढा?
काही नाही.
खूप कमाल बॉन्डिंग आहे तुमचं. असंच हसत खेळत छान काम करत राहा आणि आम्ही खूप जास्त इंटरेस्टेड आहोत कधी एकदा लग्न होत आहे यासाठी,
Thank you so much, thank you so much.
हम्म.
कारण एम्बार्गोमुळे बऱ्याचशा गोष्टी ठेवल्या आहेत तशाच.
हो, नक्कीच नक्की.
<laughs> Please, thank you so much. मला वाटतं तुम्ही एकदा आवाहन करावं प्रेक्षकांना.
Yes, so आमच्या दोघांचं लग्न आहे, आज केळवण झालंय आणि आमच्या दोघांचं लग्न कसं होतंय, का होतंय ते माहिती करून घेण्याकरता अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल सन मराठी रात्री साडेदहा वाजता बघा.
तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण, तुझी माझी जोडी जमली तुझी माझी जोडी जमलीसाठी असं म्हणाले मी.
तुझी माझी <laughs>
काय? तुझी माझी जमली जोडी.
जमली जोडी, जोडी जमली नाही.
हा, तेच बोल. अजून एक जमली जोडीच म्हणाले होते ना, जोडी जमली म्हणाले.
<laughs> तुझी माझी जमली जोडी.
बस, तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे तुझी माझी जमली जोडीसाठी.
मी म्हणून म्हटलं काय.
बस, रात्री साडे दहा वाजता.
आ, बाय, thank you so much, thank you.
Thank you.